नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. तर तुम्हाला सुरुवातीला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सुरुवातीला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करीत असतो. आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. मित्रांनो, हा आठवडी म्हैस बाजार आहे. या ठिकाणी खूप लोक, व्यापारी लोक या ठिकाणी खूप दुरून खरेदी विक्री करण्यासाठी या बाजारामध्ये येतात. तर सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवतो. आज काय म्हशीचा बाजारभाव आहे तर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, जाफर, जास्त करून तुम्हाला या बाजारामध्ये जाफर जातीच्या म्हशी तुम्हाला खूप मोठ्या मापाच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर सुरू व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे. तर खूप मोठ्या मापाची मित्रांनो जाफर जातीची म्हैस आहे. तर याची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काका नमस्कार.
दोन लाख दहा.
दोन लाख दहा हजार का?
हा.
दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. किती वितान आहे?
तिसरी आहे ना.
तिसऱ्या वितान वगैरे मित्रांनो पाहू शकता मित्रांनो तुम्ही. दोन लाख किती म्हणले
दोन लाख दहा.
मित्रांनो? दोन लाख दहा हजार रुपयाची म्हैस आहे, तुम्ही समोर पाहू शकता. आणि दूध काय होत चालू आहे आधीच्या विताला? दूध काय दिलेलं आहे? दूध नऊ नऊ लिटर का?
नऊ नऊ नऊ. हा, एका टायमाला नऊ.
मित्रांनो, एका टायमाला नऊ लिटर आहे, दोन टायमाचा अठरा प्लस झालेली आहे. तर पाहू शकता खूप मोठी गाय म्हैस आहे मित्रांनो. सडं पाहू शकता तुम्ही, सडं पाहू शकता मित्रांनो. एकच नंबर म्हैस आहे. दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
वाखारी.
वाकारीचे आहेत मित्रांनो. हा, तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस झिरो पाच त्र्याहत्तर बावन्न.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आज मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीच्या शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे तुमचे आहे का? तुमचे?
ती गेली ती.
त्या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याची मुरादाची म्हैस आलेली आहे. तर क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. काय सांगली हो किंमत काकायची?
एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. सडं पाहू शकता तुम्ही. एक लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. किती वितान आहे काका ही?
चार चार.
चार चार वितान आहे. चार वितान आहे का? चौथं वितान आहे. आणि चार चार लिटर दूध चालू आहे का? चार चार लिटर दूध चालू आहे मित्रांनो हिला. आता हिच्या खाली काय हल्ले आहे का वगैरे?
अरे.
हल्ले आहे. तर पाहू शकता क्वालिटी मित्रांनो, वासराची पण एक नंबर आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस पस्तीस बहात्तर चौवेचाळीस.
हां हां गाव कोणतं आहे?
गवंडगाव.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल ना.
तर मित्रांनो एक लाख रुपये किंमत सांगलेली आहे. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. ऑर्डरची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी मुर्रा जातीची म्हैस आहे. तर पाहू शकता क्वालिटी मित्रांनो, एकच नंबर आहे. काका काय सांगली हो किंमत तिची?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार का?
हो.
थांबा त्याचा एक लाख पंधरा हजार किंमत सांगा मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. काका किती वितान आहे हो?
तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा.
तिसरा वितान वगैरे आहे. आणि आधीच्या वितान दूध का दिलेलं आहे ना?
पाच पाच लिटर.
पाच पाच लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दहा लिटर प्लस झालेली आहे. मुरा जातीची म्हैस आहे मित्रांनो.
मागितली का दाजी ती कोपऱ्यावरली?
आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
किती माहिती लागलेली आहे आता ही?
आता दहा दिवसात येणार आहे, दहा.
दहा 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 दिवस राहिलेले आहेत मित्रांनो. तर काका तुमचं गाव कोणतं आहे?
हा, करवली गावात.
करोळी आहे का?
हो.
तर किंमत काय म्हणली?
हा, एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगाल तर कमी जास्त होईल ना मित्रांनो?
हम्म, होईल होईल.
कमी जास्त होईल. तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर सत्तावीस.
मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण म्हैस शेतकऱ्याच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्यापाऱ्याच्या म्हशीचा व्हिडिओ मित्रांनो लाईव्ह येणार आहे आपल्या चॅनलवर. तुम्ही घर बसल्या लाईव्ह तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची खूप चांगल्या क्वालिटीची जाफर जातीची म्हैस आलेली आहे. तर दादा काय सांगली किंमत याची?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार किंमत सांगाल तर. आणि याच्या खाली काय आहे सध्या आता?
आले आहे, आले.
हल्ली आहे का? तर मित्रांनो हल्ली आहे. आणि दादा दूध काय चालू आहे हिला सध्या आता?
काल चार वाजता येलेली आहे.
चार वाजता दिलेली आहे का?
हो.
दूध काढलं नाही का?
नाही, दूध नाही काढलं.
आधीच्या तर
रात्री फक्त थोडं निमं काढलेलं आहे, अर्धा पाव तीन ते प- चार लिटर समजा.
तीन ते चार लिटर काढलेलं आहे मित्रांनो. म्हणजे सांच्यापर चार वाजता दिलेली आहे. आणि आधीच्या विचार दूध काय दिलेलं आहे ना?
आज आपण तीन महिन्याची लागलेली घेतली होती.
तीन महिन्याची लागलेली घेतली होती का?
हो.
तीन महिन्याची मित्रांनो लागलेली घेतली होती. तर दादा गाव कोणतं आहे तुमचं?
कोणाचा?
कोणाचा का? हा, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सहा सदुसष्ट एकोणसत्तर.
हां. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, तर सगळं पाहू शकता तुम्ही. किंमत थोडी कमी जास्त होईल मित्रांनो सौद्यामध्ये.
हो,
मग काय जास्त मित्रांनो ही पण जाफरमध्ये येते. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, दोन्ही पण वगैरेच्या खूप चांगल्या क्वालिटी आहेत. दादा ही किती वितान आहे?
ही आता दुसऱ्या येताना
दुसऱ्या वितान आहे. तर किंमत काय म्हणली याची?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे तर कमी जास्त सौद्यामध्ये होईल. म्हणजे दीड लाख रुपये किंमत सांगली म्हणजे का दीड लाख रुपये किंमत नाही मित्रांनो, कमी जास्त होईल. तर दादा आधीच्या वितान दूध का दिलेलं आहे ना? ही पण तीन महिन्याची लागली घेतली होती का?
आधीच आपण तीन महिन्याची लागलेली आहे, तर आपण सात महिन्याची स- होईपर्यंत आपण दूध काढलं तिथं.
हां,
साडेचार पाच लिटर दूध दिलं तिने आपल्याला सात महिन्याच्या एका टायमाला.
एका टायमाला का? एका टायमाला मित्रांनो म्हणजे दुधाची काय जास्त काय गॅरंटी नाही मित्रांनो. तर किंमत एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगलेली आहे. दुसऱ्या वितान वगैरे आहे. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे, तुम्ही पाहू शकता. दोन्ही पण यांच्याच म्हशी आहेत. तर दादा तुझा पुन्हा एकदा फोन नंबर सांग.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सहा सदुसष्ट एकोणसत्तर.
हां, कि किंमत दोन्ही म्हशी पण कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होऊन जाईल, काय अडचण नाही.
किंमत.
तर मित्रांनो सगळं पाहू शकता तुम्ही, एकच नंबर म्हैस आहे. तीन महिन्याची लागलेली म्हैस घेऊन गेली मित्रांनो, दुधाची काय गॅरंटी नाही. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर जाफर जातीमध्ये येते. तर या ठिकाणी पण शेतकऱ्याची खूप चांगली क्वालिटीची म्हैस आहे. काय चांगली होती किंमत काका? एक लाख पस्तीस हजार. गावरामध्ये येते का? गावरामध्ये येते मित्रांनो. मित्रांनो आज खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आपल्या खंडोबा मै तर खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये. तर संपूर्ण तुम्हाला म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. एक लाख किती म्हणले? एक लाख पस्तीस हजार किंमत सांगा मित्रांनो. चॅनलचं नाव म्हणजे Akash Suryawanshi आहे. तीस हजार सबस्क्रायबर तीस हजार सबस्क्रायबर आहेत. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना काका?
हो हो होती.
गाव कोणतं आहे तुमचं?
सुहागन.
सुहागांचे आहेत मित्रांनो. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस झिरो आठ सत्याहत्तर पंधरा.
हां, तर आधीच्या दूध का दिलेलं आहे ना?
सहा सहा.
सहा सहा लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो. दोन टायमाचं बारा लि बारा लिटर प्लस झालेली आहे. किती वितान आहे का काही?
चौथ्याने.
चौथ्या वितान आहे मित्रांनो. पाहू शकता खूप मोठी म्हैस आहे. तुम्ही खालून सडक पण पाहू शकता. कारण मित्रांनो चिखल झालेला आहे का तुम्हाला मी कसोटा दाखवण्याचा प्रयत्न करणार नाही. तर काका किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो हो.
तर मित्रांनो, शेतकऱ्याच्या खरंच खूप चांगल्या म्हशी आलेल्या आहेत आपल्या खंडोबा खंडोबा म्हैस बाजारामध्ये. तर अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता तुम्ही. दादा, याची किंमत काय सांगली?
किंमत एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार किंमत सांगाल. तर गाव कोणतं आहे तुमचं?
परकंडा.
परकांडा या गावची आहेत. किती वितान आहे दादा ही?
हे तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान म्हैस आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. जाफरमध्ये येते. आणि दूध काय काढेल याच्या?
सहा सहा लिटर, दोन टायमाचं बारा लिटर.
स दोन टायमाचे मित्रांनो बारा बारा लिटर प्लस झालेली आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा होती.
तर मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल. फोन नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी डबल झिरो त्र्याण्णव एकावन्न बत्तीस.
शहाऐंशी डबल झिरो त्र्याण्णव एकावन्न बत्तीस. मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी पाहू शकता सडाची मित्रांनो, एकच नंबर आहे. शांत आहे ना एकदम?
हो, एकदम शांत आहे.
शांत आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे. तर पाहू शकता मित्रांनो, हे नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दादाची म्हैस आहे, किंमत संपूर्ण विचारलेली आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी पण शेतकऱ्याची म्हैस आहे. काय सांगली व्हायची किंमत?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायचं. आणि किती वितान आहे का काही?
हे आहे चौथ्या.
चौथ्या वितान आहे मित्रांनो. आणि दूध काय काढलेलं हिचं?
अठरा लिटर.
अठरा लिटर प्लस आहे मित्रांनो. एका टाय दोन टायमाचं ना?
दोन टाइम.
दोन टायमाचं मित्रांनो अठरा लिटर प्लस आहे. किती वितान आहे म्हणली?
चौथ्या.
चौथ्या वितान आहे. किंमत काय म्हणली?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायला आणि कमी जास्त होईल ना?
हो, होईल ना.
गाव कोणतं आहे तुमचं?
कळमनुरी.
कळमनुरीचे आहेत का?
हो.
तर मित्रांनो, कळमनुरीचे आले तिकडून आलेले आहेत मित्रांनो, शेतकरी आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव छप्पन छप्पन
एका एक्याण्णव छप्पन छप्पन ब्याण्णव तेहतीस.
ब्याण्णव तेहतीस.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तर अठरा लिटर मित्रांनो प्लस झालेली आहे. तर आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. किती दिवस राहिले त्याची विलायची आता?
पाच दिवस राहील.
पाच दिवस राहिले राहिलेले आहेत मित्रांनो, चार पाच दिवस घेईन. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. असे तुम्हाला संपूर्ण जवळपासच्या म्हैस बाजाराचे व्हिडिओ आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आकाश या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. अडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता. या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगली किंमत याची?
तिची एक साठ सांगितली बाया.
एक लाख साठ हजार किंमत सांगायची मित्रांनो. आणि काका किती वितान आहे होई?
हे बाय चौथ्या नाही.
चौथ्या वितान मित्रांनो म्हैस आहे. तर जाफर जातीमध्ये म्हैस आहे ती, तुम्ही पाहू शकता. आणि काका दूध काय काढलेलं होईचं?
सात लिटर बाया एका टाइम.
एका टायमाचं का? एका टायमाचं मित्रांनो सात लिटर दूध काढलेलं आहे, चौदा लिटर प्लस आहे. तर तुमचा गाव कोणता आहे?
बाबळे.
बाबळी का? तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर वीस सोळा सत्त्याण्णव शहाण्णव.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, होईल ना.
तर मित्रांनो पाहू शकता चौदा लिटर प्लस झालेली म्हैस आहे. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. चौदामध्ये किंमत कमी जास्त होईल ना मित्रांनो?
हा, होईल ना.
चौदामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर दे, नंबर सांगा पुन्हा एकदा तुमचा.
सत्तर वीस सोळा सत्त्याण्णव शहाण्णव.
मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपले खूप पहिले व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. या ठिकाणी पण खूप चांगली शेतकऱ्याची म्हैस आलेली आहे. जाफर जाती जाफर जातीची म्हैस आहे मित्रांनो. दादा काय चांगली किंमत तिची? एक लाख चाळीस हजार का?
एक लाख चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगली आहे मित्रांनो. किती वितान आहे दादा ही?
पाचव्या ना.
पाचव्या वितान आहे. आणि ती किंमत थोडी कमी जास्त होईल ना? आधीच्या विताला दूध का दिलेलं आहे ना?
काय चौदा.
आज चौदा लिटर दिलेली आहे मित्रांनो, चौदा लिटर प्लस झालेली आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
Seven five five nine double four seven five three nine.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये?
होईल.
तर कमी जास्त होईल मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पण शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. ह्या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्यापाऱ्याची म्हैस तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार नाही. शेतकऱ्याच्या संपूर्ण म्हशी सुरुवातीला दाखवतो आणि व्यापाऱ्याच्या पण म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर काय सांगली म्हैस किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार का? ऐंशी हजार किंमत सांगायची मित्रांनो. मुळे जातीची म्हैस आहे. आणि दादा आधीच्या त्याला दूध का दिलेलं आहे ना?
पाच लिटर दिली.
पाच लिटर का एका टायमाला का?
हो.
मित्रांनो दोन टायमाचं दहा लिटर प्लस झालेली आहे. तर किती वितान आहे? चौथ्या पाचव्या वितान आहे मित्रांनो. आता किती दिवस राहील तिचे विलायची? आता किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो नऊ पस्तीस एकावन्न.
हां हां हां. गाव कोणतं आहे?
देगाव.
देगावचे आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता म्हशीची, एकच नंबर आहे. सड पाहू शकता. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची खूप चांगल्या क्वालिटीची मुरा जातीची म्हैस आलेली आहे. किती वितान ही?
ही तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान वगैरे. हिच्या खाली काय आता वगैरे आहे मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एकच नंबर आहे. तर काका आधीच्या त्याला दूध काय दिलेलं आहे ना?
हिने पाच पाच लिटर.
पाच पाच लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो. दहा लिटर प्लस झालेली आहे. तर किंमत काय ठेवली याची?
एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत ठेवलेली आहे मित्रांनो. तर कमी जास्त होईल ना किंमत?
हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट झिरो एक तीस छप्पन्न.
हां. गाव कोणतं आहे तुमचं?
हट्टा.
हट्ट्याचे आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सगळं पाहू शकता तुम्ही. नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत थोडं सौद्यामध्ये कमी जास्त होईल. तर मित्रांनो या ठिकाणी संपूर्ण म्हैस म्हैस थांबत होते. या ठिकाणी रात्री पाऊस पडले त्यामुळे जास्त चिखल झालेला आहे. तर तुम्हाला तरी पण शेतकऱ्याच्या संपूर्ण म्हैस बाजारामध्ये आले आले तेवढे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. या ठिकाणी पण एक शेतकऱ्याची म्हैस आलेली आहे. या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून जाफर जातीच्या म्हशी पाहायला भेटणार आहेत. काय सांगली हो किंमत याची? एक लाख सत्तर हजार. किती वितान आहे? चौथ्या वितान आहे का? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. जाफर जाती जातीची म्हैस आहे मित्रांनो. आणि सडं पाहू शकता तुम्ही. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? आधीच्या त्याला दूध काय दिलेलं आहे? आठ आठ लिटर का मित्रांनो? आठ आठ लिटर दिलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही. तुमचं गाव कोणतं आहे?
पिपळगाव टू.
तर फोन नंबर सांगता का तुमचा?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी अडुसष्ट त्रेसष्ट एकोणसाठ.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी अडुसष्ट त्रेसष्ट. तर दुधाची गॅरंटी आहे ना?
हो.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल सौद्यामध्ये.
हो हो होईल.
तर मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
खूप मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो, जाफर जातीची जातीची आहे, शेतकऱ्याची म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मी आता या शेतकऱ्याच्या म्हशी संपूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी होते राहत होते मित्रांनो. असं चिखल झाल्यामुळे जास्त काय म्हशी बाजारामध्ये आलेले नाहीत. आले तेवढे तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी मित्रांनो सौदा चालू आहे. काय म्हणजे म्हणाल तू तुमची किंमत?
ऐंशी.
ऐंशी हजार का? पंचावन्न हजारला मागायला का मित्रांनो? ऐंशी हजार किंमत सांगायला आणि पंचावन्न हजार किंमत म्हैस मागायला मित्रांनो. गावरान जातीची म्हैस आहे. तर दादा किती वितान आहे होई?
तिसरा.
तिसऱ्या वितान वगैरे आहे मित्रांनो. तर हिच्या खाली काय सध्या आता खाली आहे. तर गाव कोणतं आहे तुमचं?
आमडापूर.
आमडापूर का?
हो.
तर दूध का दिलेलं आहे त्याच्या त्याला?
हां, नऊ लिटर.
दूध का दिलेलं आहे? नऊ लिटर दो दोन टायमाचं का?
हा, दोन टायमात.
दोन टायमाचं मित्रांनो नऊ लिटर दूध काढलेलं आहे हिचं. हिच्या खाली सध्या हल्ली आहे.
हो.
तर तुमचं कमी जास्त किंमत होईल ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस डबल झिरो अठ्याहत्तर पस्तीस.
हां मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत थोडी सौद्यामध्ये कमी जास्त होईल. नऊ लिटर प्लस झालेली म्हैस आहे मित्रांनो, गावरान म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची जाफर जातीची म्हैस खूप चांगली क्वालिटीची आपल्या परभणी खंडोबा बाजारामध्ये आलेली आहे. तर या म्हशीची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता, खूप मोठ्या मापाची जाफर जातीची म्हैस आहे. दादा याची किंमत काय सांगली?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार. आणि किती वितान दादा ही?
तिसऱ्याने.
तिसऱ्या वितान वगैरे आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. आज सध्या याची किती दिवस राहिलेली आहे विळायला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस राहिलेले आहेत. तर आधीच्या विताला दूध का दिलेलं आहे
सहा सहा लिटर एका टायमाला.
मित्रांनो? बारा लिटर प्लस झालेली म्हैस आहे, शेतकऱ्याची म्हैस आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
गौर.
गौर या गावची मित्रांनो म्हैस आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. बारा लिटर ना, बारा लिटर प्ल प्लस झालेली म्हैस आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी झिरो सात पाचशे बेचाळीस दोनशे एकोणवीस.
हां, सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही, एकच नंबर म्हैस आहे. शांत आहे ना?
शांत शांत.
सडं पाहू शकता मित्रांनो, पलीकडे चिखल असल्यामुळे तुम्हाला कासोटा दाखवत नाही. बारा लिटर प्लस झालेली म्हैस आहे, सडं पाहू शकता तुम्ही. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता ओरिजिनल गिरिजाफरचा मित्रांनो हल्या नर आलेला आहे आपल्या बाजारामध्ये. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. ओरिजिनल गिर जातीचा हा नर आहे मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर आहे. तर कोणाला लागवणीसाठी पाहिजे असेल तर यांच्या मालकाचा नंबर आणि किंमत विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर ओरिजिनल गिर गिर जातीचा नर आहे मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची खूप चांगल्या क्वालिटीच्या मुरा मुरा जातीच्या वगैरे आलेल्या आहेत मित्रांनो. काय सांगली याची किंमत?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस हजार किंमत सांगा मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. हिच्या खाली काय सध्या आता खाली आहे मित्रांनो.
आल्या.
आणि दूध काय चालू आहे सध्या?
ते दहा लिटर.
दहा लिटर एका टायमाचं का दोन टायमाचं?
दोन टायमा.
दोन टायमाचं मित्रांनो दहा लिटर प्लस झालेली म्हैस आहे. किती वितान म्हणली?
दुसऱ्या.
दुसऱ्या वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास अठ्ठावीस पस्तीस.
हां हां किंमत किती म्हणली?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस हजार किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर दुसऱ्या विताची आहे मित्रांनो.
दुसऱ्या येताची.
तर सडं पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहेत. आडलची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर मित्रांनो. मुरा जातीची वगैरे आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. दाताला सहा दात दाती आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आणि शेतकऱ्यापर्यंत हा परभणीच्या परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त शेअर करा. तर मित्रांनो, आज आपले तीस हजार सबस्क्रायबर एकोणतीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत. या ठिकाणी पण मित्रांनो शेतकऱ्याची मुरा जातीची म्हैस आहे. तर काय सांगली व्हायची किंमत?
एकदा
एक लाख दहा हजार सांगायला. आणि किती वितान आहे?
पहिला रो पहिला रो आहे.
पहिला रो वगैरे आहे मित्रांनो. एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला तर तर कमी जास्त होईल ना किंमत?
होती होती.
पहिल्या वितान आहे मित्रांनो, कमी जास्त होईल. तर किती दिवस राहते विलायला? किती दिवस राहिले आता?
आठ आठ ते नऊ तारीख.
आठ ते नऊ तारखेपर्यंत मित्रांनो विळण मित्रांनो. आणि किंमत कमी जास्त होईल ना? तर गाव कोणतं आहे तुमचं?
हो, कमी जास्त. कातनेश्वर.
कातनेश्वरचे आहे मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो चार झिरो सात पंचवीस.
हां हां मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे. पहिल्या मित्रांनो मुरा जातीचे वगैरे आहे. तर सडं पाहू शकता तुम्ही, आडलची क्वालिटी पाहू शकता. नऊ तारखेपर्यंत विलन मित्रांनो. या ठिकाणी पण शेतकऱ्याच्या व्यापाऱ्याच्या म्हशी आहेत. तर क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर व्यापाऱ्याच्या म्हशीची क्वालिटी आहे. तर तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये येऊ शकता. तर या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण या ठिकाणी संपूर्ण म्हशी राहत होत्या. तर चिखल झाल्यामुळे जास्त म्हशी बाजारामध्ये आलेत, मात्र वरच्या साईडला तुम्हाला दिसत आहेत. त्या म्हशीची काही किंमत आहे थोडक्यात तुम्हाला जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता खूप मोठ्या मापाची जाफर जातीची म्हैस आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर आता विली का? आता विलेली आहे मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर आहे. दादा किंमत काय सांगायला याची?
एक तीस.
एक लाख तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती वितान आहे का काही?
तिसऱ्या
तिसऱ्या तिसऱ्या वितान आहे. आणि आधीच्या विताला दूध का दिलेलं आहे? दूध का दिलेलं आहे आधीच्या विताला?
पार्टी देते आम्ही.
दूध पाल्टी नेली का? पाल्टी नेलेली आहे मित्रांनो. आज दूध काढलं का हिचं?
आता नाही.
नाही काढलं का? तर हिच्या खाली काय म्हणले?
खाली आहे.
खाली आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न झिरो सात तेहतीस अठ्ठावन्न.
हां, तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल की सौद्याला बसल्या.
सौद्याला बसल्या मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. यांनी मित्रांनो पाल्टी म्हैस नेलेली आहे, दुधाची काही गॅरंटी नाही. आता जसं अर्ध्या घंट्याखाली विलेली आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो संपूर्ण व्हिडिओमध्ये शेतकऱ्याच्या सुरुवातीला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. परभणी जिल्ह्याच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी व्हिडिओ तुम्हाला या वीस मिनिटांमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. लवकरच आपण अर्धापूरचा पण बाजार असतोय उद्याचा शुक्रवारचा, आणि बोर्डाशिरी बाजार पण असते. दोन्ही पण दोन्हीकडे पण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर उद्याच्या बाजारामध्ये लवकरच भेटू.